भव्य ऑफर, भव्य ऑफर, भव्य ऑफर. जत येथील सुप्रसिद्ध मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स आपल्या पाल्यासाठी घेऊन येत आहेत दर्जेदार व अनोख्या ऑफरची बरसात. सुंदरम, क्लासमेट, गुडलक या कंपनीच्या एक डझन वहीसोबत एक वही फ्री व 10% डिस्काउंटची शैक्षणिक ऑफर. तसेच 9वी ते 12वी वर्गाचे नवीन सिलेबस पुस्तके होलसेल दरात मिळतील. तसेच सर्व शैक्षणिक व शालेय साहित्य एकाच छताखाली खरेदी करा व भव्य अशा डिस्काउंटचे साक्षीदार बना. आमचा पत्ता: मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स, मंगळवार पेठ, जत. प्रोप्रा राजू के गुप्ताज. मोबाईल नंबर 9881033802, 9823180266. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जाहीर आवाहन. जत तालुक्यातील संजय गांधी योजनेच्या लाभ घेणाऱ्या सर्व दिव्यांग लाभार्थ्यांनी आपापली दिव्यांग ID, दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड झेरॉक्स प्रत व DBT झालेले बँक पासबुक व जुने DBT करण्याचे अगोदर ज्या बँक खात्यात मानधन जमा होत होती त्या पासबुकची झेरॉक्स प्रत हे सर्व कागदोपत्री पुरावे संबंधित गावातील ग्राममहसूल अधिकारी, तलाठी यांचे कार्यालयात तात्काळ जमा करून सहकार्य करावे, असे आवाहन तहसीलदार जत प्रवीण धानोरकर यांनी केले आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.